सणासुदीच्या काळात नागरिकांनी स्वदेशीचा वापर करावा, असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले असून या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं आयोजित बिल्डिंग प्रवरा विद्यार्थी एक्स्पो 2025मध्ये विद्यार्थ्यांनी "चला स्वदेशीचा वापर करूया" असा नारा देत तब्बल 1 कोटी 70 लाख रुपयांची उलाढाल आपल्या व्यवसायातून केली. या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणासोबतच उद्योजकतेतही सक्षम ठरू शकतो, हे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिले. जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून आणि संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. मागील 2 वर्षांपासून थिंक ग्लोबली, ॲक्ट लोकली या संकल्पनेवर आधारित या एक्स्पोचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेचा आत्मविश्वास वाढविणे आणि नोकरी करणारा नव्हे, नोकरी उपलब्ध करून देणारा विद्यार्थी घडविणे हा आहे. यावर्षीच्या एक्स्पोमध्ये 900 विद्यार्थ्यांनी 180 स्टॉल्स उभारले. सौर ऊर्जा, टाकाऊपासून टिकाऊ, दुग्धजन्य पदार्थ, कृषी प्रक्रिया उद्योग, पर्यावरण संवर्धन, दिवाळीच्या पार्श्वभूमीवरील हस्तकला अशा विविध विषयांवरील वस्तू विक्रीसाठी ठेवल्या होत्या. 3 दिवस चाललेल्या या एक्स्पोला नागरिक, पालक आणि विद्यार्थी वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांनी विक्री व्यवस्थापन, मार्केटिंग कौशल्य, ग्राहक संपर्क आणि व्यवसायातील अडचणींवर मात करण्याचे प्रत्यक्ष शिक्षण घेतले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी हे स्पष्ट केले की शेती व्यवसायात जसा बाजारभावाचा प्रश्न असतो, तसाच उद्योग व्यवसायात नफा मिळवण्यासाठी थेट ग्राहकांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे.
मागच्या वर्षी आपण बिल्डिंग प्रवरा संकल्पना 2025-24मध्ये सुरू केली. हे वर्ष वर्ष दुसरं. मागच्या वर्षी आपण 1 कोटीची उलाढाल केली. यावर्षी मला अभिमान वाटेल, विद्यार्थ्यांच्या कष्टाने आणि सगळ्या टीम वर्कनी we have made a business of 1.7 CR. 1 कोटी 70 लाखाचा बिझनेस आपण एक्सपोमध्ये 3 दिवसात केलेला आहे. मी एवढंच करेल, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची जी संकल्पना होती, आपण प्रवरा उद्योजकतेकडे वळवायची आहे. आपण नोकरी सगळ्यांना देऊ शकत नाही. मग आपण प्रवरेमध्ये आता तुम्ही जर बघताय, आपण कॉलेज लेवलवर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम असू दे. आपण आत्ता जर ऐकलं असेल, मी सगळ्या प्राचार्यांना विनंती केलेली आहे, आपण जे टूर्स नेतो, एज्युकेशन टूर्स, हे आता आपल्याला मुलांना बाहेर गावच्या एक्सपोजमध्ये, मुंबई, पुणा, नाशिक या एक्सपोजला मुलांना व्हिजिटसाठी नेणं आणि त्याच्यातून उद्योजकतेकडे वळवायचे, ही प्रवरा आता आपण ह्या दिशेने घेऊन चाललेलो आहोत. मी खरं तर सगळे गावकरी, अहिल्यानगरची सगळी जनता, पहिल्यांदा आम्हाला लोणीतून नाही तर श्रीरामपूर असू दे, संगमनेर असू दे, नगर असू दे, सगळ्यांकडनं आम्हाला यावेळेस प्रतिसाद खूप चांगला मिळाला. रोज कमीत कमी 20 ते 25 हजार लोक या एक्सपोला व्हिजिट देऊन गेले आणि 2029 पर्यंत आमची जी संकल्पना आहे, अहिल्यानगरमध्ये, लोणीमध्येच नाही तर अख्ख्या अहिल्यानगरचे विद्यार्थी उद्योजकताकडे कसे वळवावे, हा पार्टिसिपेशन घेऊन बिल्डिंग प्रवरा अहिल्यानगरमध्ये एक नवीन इतिहास रचवेल, याच्यामध्ये काही शंका नाही. Thank you so much. Thank you.
अहिल्यानगर जिल्हा उद्योगाचे माहेरघर व्हावा हा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा उद्देश आहे. बिल्डिंग प्रवरा हा त्याच दिशेने टाकलेला पाऊल असून यावर्षी विद्यार्थ्यांनी विक्रमात्मक उलाढाल साधली आहे. पुढील वर्षी या उपक्रमाची व्याप्ती आणखी वाढविण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. समारोप प्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी या उपक्रमाबद्दल डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांचे आभार मानले. या उपक्रमात जिल्हाभरातील विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून ग्रामीण भागातून उद्योग व उद्योजकतेचे नवे मॉडेल साकारले आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.